सर्वांना नमस्कार. आज मी झाशीच्या राणीपूर्वी होऊन गेलेल्या एका वीरांगनेचं पुस्तक वाचणार आहे. तिचं नाव आहे राणी दुर्गावती. या पुस्तकाचे लेखक आहेत श्रीधर पराडकर आणि याचं अनुवादन केलं आहे श्रीनिवास वैद्य यांनी. राणी दुर्गावती. हिंदुस्थानातील पवित्र मातीतून केवळ पराक्रमी योद्धेच नाही तर अनेक वीरांगना देखील निर्माण झाल्या आहेत. या वीरांगनांनी या देशाला स्वतंत्र करण्यासाठी तसेच परकीय सत्तेला उखडून फेकण्यासाठी पुरुषांच्या बरोबरीने योगदान दिले आहे. आमच्या इतिहासात अशा वीरांगनांच्या यशोगाथा ठिकठिकाणी दिसून येतात. त्यांनी आपले अबलेचे रूप बाजूला ठेवून हातात तलवार घेतली आणि रणचंडिकेचे रौद्र रूप धारण करीत शत्रूला पाणी पाजले. अशाच दैदिप्यमान मालिकेत एक तेजस्वी नक्षत्र आहे गढामंडलाची राणी दुर्गावती. मोगलांच्या सत्ता काबीज करण्याच्या राक्षसी वृत्तीला प्रतिकार करणाऱ्या भारतीय वीरांगनांमध्ये दुर्गावतीचे स्थान फार उंचावर आहे. तिने आपला अतुलनीय पराक्रम, अप्रतिम शौर्य आणि कुशल प्रशासन यांच्या बळावर इतिहासात आपली अमीट छाप सोडली आहे. हिंदुस्थानचे हृदयस्थळ विंध्याचल तसेच सातपुडा पर्वतरांगांमधील प्रदेश राणी दुर्गावतीची कर्मभूमी आहे. सन 1181मध्ये राजगोंड वंशाचा राजा यदुराय याने ज्या राज्याचा पाया घातला ते गढा या नावाने प्रसिद्ध झाले. आज गढा गाव मध्य प्रदेशच्या जबलपूर शहराचा एक भाग आहे. राज्य धनधान्याने संपन्न होते. या वंशातील प्रतापी राजा संग्रामसिंह याने आपल्या नावाची सोन्या चांदीची नाणी प्रचलित केली होती. इतके हे राज्य समृद्ध होते. दिल्लीचा शासक कुतुबुद्दीन ऐबकच्या हाती पराजित झाल्यानंतर महोबा राज्याचा शासक चंदेल राजपूत वंशाची एक शाखा कालिंजर येथे स्थायिक झाली होती. कालिंजरचे शासक होते शालिवाहन. याच महाराज शालिवाहन आणि महाराणी अंजना यांच्या पोटी सन 1524च्या नवरात्रीच्या दुर्गाष्टमीच्या दिवशी नक्षत्रासारख्या सुंदर कन्येचा जन्म झाला. दुर्गाष्टमीच्या दिवशी जन्म झाल्यामुळे तिचे नाव दुर्गावती ठेवण्यात आले. बालपण. दुर्गावती स्वतःच्या नावाप्रमाणे साहसी आणि पराक्रमी होती. शूर आणि साहसी दुर्गावतीने तिरंदाजी, घोडेस्वारी तसेच रणकौशल्यामध्ये प्रावीण्य प्राप्त केले होते. राजपूत परंपरेनुसार तिला शस्त्र चालविण्याचे प्रशिक्षणही देण्यात आले होते. दुर्गावतीचा बंदुकीचा नेम बघून भले भले योद्धा तोंडात बोट घालीत असत. दोन्ही हातात तलवारी घेऊन एकाच वेळी चालविणे तर तिच्यासाठी खूपच सोपे काम होते. मोगल शासक अकबराच्या काळातील इतिहासकार अबुल फजल याने राणी दुर्गावतीचे वर्णन करताना लिहिले आहे की राणी नेहमी शिकारीवर जात असे आणि बंदुकीने प्राण्यांची शिकार करीत असे. वाघ दिसल्याची बातमी कळली तर त्याला मारल्याशिवाय ती पाणी देखील पित नसे. घोडेस्वारी, हत्तींवर नियंत्रण, धनुर्विद्या यांचा अभ्यास करणे तिचे दैनंदिन काम होते. आपल्या मुलीचे शौर्य बघून महाराज शालिवाहन यांचा आनंद गगनात मावत नसे.
युद्धाच्या कौशल्यासोबतच धार्मिक कथा ऐकण्याची दुर्गावतीला आवड होती. दुर्गावती धार्मिक वृत्तीची होती. तिला मोगलांचे अत्याचार, महिलांचा अपमान आणि बळजबरीने धर्मपरिवर्तन यांच्या बातम्या नेहमी ऐकायला मिळत. या बातम्या ऐकून तिचे स्वाभिमानी अंतःकरण पेटून उठत असे. दूरदृष्टी. कालांतराने दुर्गावती मोठी झाली. शौर्य, लावण्य आणि बुद्धिमत्तेमुळे तिची कीर्ती दूरवर पसरली होती. प्रत्येकजण तिच्याशी लग्न करण्यास उत्सुक होता. यातच एक होता गढाचे महाराज संग्रामसिंह यांचा पुत्र दलपती शाह. इकडे दलपती शहाचे आकर्षक व्यक्तिमत्व, प्रतिभा, बल, विक्रम तसेच शौर्याची माहिती ऐकून दुर्गावतीचे मन देखील त्याच्याकडे आकर्षित झाले होते. बाकी सर्व तर ठीक होते, परंतु दलपती शाह राजगोंड वंशाचे होते आणि शालिवाहन चंदेलवंशी राजपूत. लग्नासाठी हाच सर्वात मोठा अडथळा होता. जातीच्या या फरकाला दुर्गावती लग्नातील फार मोठा अडथळा मानित नव्हती. उलट राजकीयदृष्ट्या ती या विवाहाला अतिशय महत्त्वाचे मानित होती. कदाचित भविष्यात काय घडणार आहे याचा अंदाज तिच्या संवेदनशील मनाला आधीच आला असावा. तिने आपल्या मनातील भावना वडिलांसमोर मोकळ्या करीत म्हटले की मोगलांच्या आक्रमणाची शक्यता लक्षात घेता गढा राजवंशाशी संबंध जोडणे काळाची आवश्यकता आहे. त्यासाठी मध्य भारतात जे काही राज्ये होती त्यात सर्वात बलशाली राज्य गढाचे होते. या राज्यात 52 किल्ले होते आणि राज्याचा विस्तार पश्चिमेला भोपाळपासून पूर्वेला लाफागड पर्यंत आणि वायव्येला पवाईपासून ते दक्षिणेकडे कन्हान व वैनगंगा नद्यांच्या संगमापर्यंत होता. राज्याचे क्षेत्रफळ 67,500 चौरस किलोमीटरच्या आसपास होते. म्हणून अशा शक्तिशाली राज्य आणि पराक्रमी शासकाशी लग्न करून नाते जोडणे तिच्या स्वाभाविक इच्छेनुसार आणि भविष्याच्या दृष्टीने उचितच होते. दुर्गावतीचा दृढनिश्चय आणि हट्ट बघून वडील पेचात पडले. मुलीचे लग्न दलपती शाहशी करून देण्यात वडिलांना काही अडचण नव्हती. चिंता केवळ राजपूत समाजाच्या विरोधाची होती. दुर्गावतीची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी बाबा सत्यानंद नावाच्या संन्याशाची फार मदत झाली. त्यांनी हा विवाह घडून यावा म्हणून सर्व प्रकारची मदत केली. धाडसी पाऊल. सर्वत्र भ्रमण करीत मोगलांच्या अत्याचारांविरुद्ध जनजागरण करणाऱ्या बाबा सत्यानंदांनी दुर्गावती व दलपती शहाच्या लग्नाची जुळवाजुळव केली. वडिलांची द्विधा मनस्थिती लक्षात घेऊन दुर्गावतीने पुरोहिताच्या हातून दलपती शहाला निरोप पाठविला की वसंत पंचमीच्या दिवशी ती आपल्या कुळधर्मानुसार मनिया देवीच्या मंदिरात दर्शनासाठी जाणार आहे.
ज्या प्रकारे भगवान श्रीकृष्णाने रुक्मिणीचे हरण केले होते त्याच प्रकारे तुम्ही माझे योजनापूर्वक हरण करा, नाहीतर मी जीवाचे बरे वाईट करून घेईन. पुरोहित स्वतः दलपती शाहचा प्रशंसक होता. दुर्गावतीचा निरोप दलपती शाहपर्यंत पोहोचविण्याचे काम एक प्रकारे राजाचा कोप ओढवून घेण्यासारखे होते. या कामी त्यांचे प्राणदेखील जाऊ शकत होते. तरीही तो पुरोहित हा निरोप घेऊन जाण्यास आनंदाने तयार झाला. तेजस्वी राजपुत्र दलपती शाहने पुरोहिताकडून आलेल्या निरोपानुसार 5000 घोडेस्वार सोबतीला घेऊन कालिंजरकडे प्रस्थान केले. दलपती शाहच्या प्रत्येक हालचालीची माहिती दुर्गावतीला मिळत होती. त्याच्या येण्याची बातमी समजताच दुर्गावतीने आपली सखी रामचेरीला सोबत घेतले आणि गुप्त भुयारी मार्गाने किल्ल्याच्या बाहेर पडली आणि ठरल्याप्रमाणे दलपती शाहच्या छावणीत पोहोचली. पहिल्याच घासाला. अशा प्रकारे दुर्गावतीचे हरण करून दलपती शाह गडाकडे रवाना झाले. काम फत्ते झाल्याचे समाधान आणि दुर्गावतीची प्राप्ती या आनंदात दलपती शाहचे पथक उत्साहाने सिंगोरगडाकडे जाऊ लागले. आतापर्यंतचे कार्य ठरल्याप्रमाणे निर्विघ्न पार पडले होते. त्यांचे पथक मार्गाने जातच होते, तेवढ्यात बघतात काय तर गढाराज्य काबीज करण्याच्या प्रयत्नात पराभूत झालेले त्यांचे बंडखोर काका समरसिंह आपली सेना घेऊन दलपती शहाचा रस्ता अडवून उभे होते. त्याने राज्याचा वारस संपवून टाकण्याच्या आणि दुर्गावतीला प्राप्त करण्याच्या लालसेने दलपती शहाच्या पथकावर हल्ला चढविला. दलपती शहा आपल्या सैनिकांना सावध करून समरसिंहाशी युद्ध करू लागला. अशा संकटाच्या समयी वीर दुर्गावती शांत कशी बसून राहील? ती देखील हातात तलवार घेऊन लढू लागली. तिने एक बाण असा मारला की तो समरसिंहाच्या डोळ्यात घुसला. तो गंभीररित्या जखमी झाला. मग काय, स्वतःचा जीव वाचविण्यासाठी समरसिंह सैन्यासह पळून गेला. आपल्या साऱ्या योजनांवर पाणी फिरल्याचे बघून आणि लढाईत एक स्त्रीच्या हातून मार खात मैदान सोडून पळावे लागले म्हणून संतापलेल्या समरसिंहाने थेट अकबराचा दरबार गाठला. एवढेच नव्हे तर मुसलमान धर्म स्वीकारून समरखान असे नाव धारण केले आणि तो अकबरासाठी गुप्तहेराचे काम करू लागला. विजयी दलपती शहा आणि दुर्गावती सिंगोरगडला पोहोचण्याआधीच तिथे घडलेल्या साऱ्या गोष्टींची बातमी पोहोचली होती. मग नगरातील लोकांच्या उत्साहाचे काय वर्णन करावे? एकतर त्यांचा भावी राजा त्यांच्या कुळापेक्षा उच्च कुळातील सुंदर पत्नी घेऊन येत होता आणि आतापर्यंत त्यांनी ज्या दुर्गावतीच्या शौर्याच्या केवळ कथाच ऐकल्या होत्या तिने त्याचे प्रमाण राज्यात प्रवेश करतानाच दिले होते. सर्वजण तिचे गुणगान करीत तिच्या दर्शनासाठी आणि स्वागतासाठी आतुरतेने तिची प्रतीक्षा करीत होते. राजा संग्रामशाहने सद्गदित स्वरात दुर्गावतीला म्हटले, धन्य आहेस राजकुमारी, तू धन्य आहेस. जसे तुझे नाव तशीच तू साक्षात शत्रुविनाशिनी देखील आहेस. तू खरोखरच या वंशाची कीर्ती वाढवशील यात शंका नाही. राज्यात घरोघरी दुर्गावतीच्या धनुर्विद्येची आणि सौंदर्याची चर्चा होऊ लागली. सर्वांच्या तोंडी एकच गोष्ट होती की राजकुमारी खरोखरीच क्षत्रिय आहे. येताच तिने चमत्कार करून दाखविला. बरोबरच होते. दुर्गावती नसती तर दलपती शहाच्या प्राणांचे रक्षण कोणी केले असते? आता सर्वांच्या मनात एकच इच्छा होती की या दोघांचे लवकरात लवकर लग्न व्हावे. मनोकामना पूर्ण झाली. एक दिवशी महाराजांनी प्रजेच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी पुरोहितांना लग्नाचा मुहूर्त काढण्यास सांगितले. त्यानुसार सन 1541 मध्ये गांधर्व पद्धतीने दलपती शहाने दुर्गावतीशी लग्न केले आणि राजकुमारी दुर्गावती आता गढा राज्याची महाराणी दुर्गावती झाली. गढामंडला राज्यातील 52 गडांवर आनंदोत्सव धूमधडाक्यात साजरा झाला. काही महिन्यानंतर दुर्गावतीचे वडील महाराजा शालिवाहन यांनी 100 हत्ती, 500 घोडे आणि असंख्य हिरे, दागिने दलपती शहाकडे भेट म्हणून पाठविले. हत्तींमध्ये दुर्गावतीचा आवडता हत्ती सरमन आणि घोड्यांमध्ये तिच्या नेहमीचा रपेटीचा अरबी घोडा शेरू सामील होता. याशिवाय महाराजांनी त्यांचा माहूत गणू यालाही दुर्गावतीकडे पाठविले. हे बघून तिला अतिशय आनंद झाला. संग्रामसिंहाच्या छत्रछायेखाली दलपती शहा आणि दुर्गावती भावी वारसदार म्हणून घडू लागले. तत्पर शासनव्यवस्थेमुळे संपूर्ण गोंडवानात समृद्धी आणि संपन्नतेचा जणू वर्षाव होऊ लागला. प्रजा प्रसन्न आणि सुखी होती. योग्य पती मिळाल्याने दुर्गावती सुखाच्या शिखरावर होती. सर्वत्र आनंदी आनंद होता. लग्न होऊन एक वर्ष होताच अंगणात लहान मूल खेळू लागले. राणी दुर्गावतीच्या या मुलाचे नाव वीर नारायण ठेवण्यात आले. सुखावर आघात. सुखाला नजर लागण्यास वेळ लागत नाही. दुर्गावतीच्या लग्नाला अजून 2 वर्षेही झाले नसतील. निर्दयी शेरशाह सुरीने अचानक कालिंजर किल्ल्यावर आक्रमण केले. चित्तोड, रणथंबोर आणि कालिंजर हे 3 किल्ले भारतातील विशाल आणि अजेय किल्ले मानले जातात. दुर्गावतीचे वडील महाराज शालिवाहन शौर्याने किल्ल्याचे रक्षण करीत होते. भीषण युद्ध सुरू होते, परंतु शेरशहाच्या तुफानी हल्ल्यापुढे त्यांचे शौर्य कमी पडले. पराभव नजरेसमोर दिसू लागला. किल्लेदार किरतसिंह किल्ल्यातच घेरला गेला. हे आक्रमण आणि पित्यावर आलेले संकट यांची वार्ता समजल्यावर दुर्गावती काळजीत पडणे स्वाभाविक होते. परंतु दूध पित्या मुलासह युद्धावर जाण्याची परवानगी संग्रामसिंह कशी काय देऊ शकत होते? आपल्या व्याह्याच्या मदतीला जाण्यासाठी त्यांनी स्वतः युद्धाचा पोशाख चढविला आणि ते कालिंजर किल्ल्याच्या रक्षणासाठी रवाना झाले.
युद्धात महोबा नरेश शालिवाहन आणि संग्रामशाह यांच्या एकत्र सैन्याने शेरशहाची दानादान उडवली. युद्धाची बाजू पलटली होती. युद्ध संपत आले होते. परंतु हाय रे दैवा, तोफेचा एक गोळा बारूद भरलेल्या पोत्यांवर येऊन पडला. मग काय, बारुदीच्या पोत्यांचा प्रचंड स्फोट झाला. त्यात भाजून शेरशहा तिथेच मरण पावला. परंतु बारुदीच्या ज्वालांनी संग्रामशहाला देखील कवटाळले. ते गंभीररित्या भाजले. राजवैद्यांनी पुरेपूर प्रयत्न केले, पण त्यांना वाचवू शकले नाही. पित्याच्या मृत्यूनंतर सन 1543 मध्ये दलपती शहाला त्यांच्या उत्तराधिकारी म्हणून घोषित करून राज्याभिषेक करण्यात आला. यावेळी त्यांचे वय 26-27 वर्षे होते आणि महाराणी दुर्गावतीचे वय सुमारे 20 वर्षे होते. दलपती शहाच्या कारभाराची उल्लेखनीय बाब म्हणजे त्यांनी आपली राजधानी गढा शहरातून हलवून सिंगोरगड येथे नेली. सिंगोरगड सध्याच्या मध्य प्रदेश राज्यात जबलपूर दमोह मार्गावर 53 किलोमीटरवर स्थित संग्रामपूर गावापासून सुमारे 2 किलोमीटर आहे. दुर्गावतीच्या प्रेरणेने दलपती शहाने गावागावात जाऊन अनेक व्यवस्था निर्माण केल्या. शेतीसाठी मोठमोठे बांध बांधले, नद्यांपासून कालवे काढले, विहिरी आणि तलाव बांधले. त्यांची आवड युद्धापेक्षा रचनात्मक कार्यातच अधिक होती. अशा प्रकारे दलपती शहाने दुर्गावतीच्या सहकार्याने 7 वर्षामध्ये एक आदर्श आणि संपन्न राज्याचा पाया घातला. परंतु दुर्दैवाने सन 1548 मध्ये त्याचे निधन झाले. अशा रीतीने आधी सासरे आणि नंतर पतीच्या आकस्मिक निधनामुळे दुर्गावतीवर तर जणू वज्राघातच झाला. परंतु कठीण परिस्थिती आणि संकटांनी घेरल्यावर देखील तिने धैर्याने आणि हिमतीने स्वतःला सावरले. यावेळी तिचे वय फक्त 26 वर्षांचे होते. पुत्र वीरनारायण तर खूपच लहान होता. महाराणी ते राजमाता. कठीण परिस्थिती आणि देशात राजकीय अस्थिरता असताना देखील धैर्यवान दुर्गावती विचलित झाली नाही. राज्य आणि मुलाला मध्येच सोडून सती जाण्याचा ती विचारही करू शकत नव्हती. तिच्या दृष्टीने तिची प्रजा आणि छोट्या राजपुत्राचे पालन व संरक्षण अधिक महत्त्वाचे होते. तिने राजकुमार वीरनारायणला राज्याभिषेक करून त्याला राज्याचा उत्तराधिकारी घोषित केले आणि राज्यकारभाराची धुरा स्वतःच्या खांद्यावर घेतली. दुर्गावतीचा दीर चंद्रशहाला राणीचा हा निर्णय अजिबात आवडला नाही. यामुळे गढा राज्याचा महाराज बनण्याचे त्याचे स्वप्न भंगले. असंतुष्ट चंद्रशहाने छोटे मोठे विरोध करण्याचे प्रयत्नही केले. परंतु राणीचा दृढनिश्चय आणि राज्याचा प्रजेचा आपल्या राणीवरील ठाम विश्वास यामुळे चंद्रशहाची डाळ काही शिजली नाही. दिराच्या बंडखोर कारवायांच्या नंतरही दुर्गावतीने आपल्या दिराविरुद्ध कधी ना तक्रार केली ना त्याची जहागीर परत घेतली. परंतु त्याचा विरोध आणि बंडखोरीची कधी चिंता देखील केली नाही.
पुत्र वीरनारायणाचा अभिषेक झाल्यानंतर राजमाता दुर्गावतीने लहानग्या मुलाची पालनकर्ती बनून 15 वर्षापर्यंत अत्यंत कुशलतेने, चातुर्याने आणि साहसाने राज्यकारभार केला. दलपती शहाच्या वेळी गढा राज्याची राजधानी सिंगौरगड होती, परंतु सामरिक दृष्टीने चौरागड अधिक सुरक्षित होता. येथील किल्ला देखील अधिक मजबूत होता, म्हणून दुर्गावतीने राजधानीसाठी चौरागडची निवड केली. चौरागडला आता चौगान नावाने ओळखले जाते. चौगान सध्याच्या मध्य प्रदेश राज्यात नरसिंहपूर जिल्ह्यात आहे. दुर्गावतीच्या काळात राज्याचा विस्तार पूर्व पश्चिम दिशेला 480 किलोमीटर तर उत्तर दक्षिण दिशेला 256 किलोमीटर होता. राज्यात 52 किल्ले होते. हे केवळ किल्ले नव्हते तर प्रादेशिक विभाग होते. प्रत्येक किल्ल्याच्या परिघात 350 ते 700 गावे होती. गढा राज्य रिवा, रतनपूर, चांदा, बरार, मियाना, रायसेन आणि सूरवंश या दिल्ली साम्राज्याच्या अधीन असलेल्या लहान लहान राज्यांनी घेरले होते. दिल्ली साम्राज्य सोडले तर इतर कुठलेही राज्य विशेष बलवान नव्हते. दुर्गावती स्वतः अप्रतिम पराक्रमी होती, शिवाय एक कुशल प्रशासकही होती. राज्यकारभारात सक्रिय सहभाग घ्यायची. ती दरबारात सैनिक वेशात जायची. सिंहासनावर तर वीरपुत्र नारायण बसायचा, परंतु राज्यकारभार मात्र ती स्वतः बघायची. चतुर दुर्गावतीने राज्याची गुप्तचर व्यवस्था अधिक बळकट केली. ती गुप्तचरांच्या सतत संपर्कात राहून राज्याची बारीकसारीक माहिती ठेवायची. राज्यकारभाराच्या व्यस्ततेतही ती घोडेस्वारी, शस्त्रसंचालन आणि युद्धाच्या नित्य अभ्यासात खंड पडू देत नसे. तिच्या काळात गढा राज्याचा ध्वज यवनांना आव्हान देत आकाशात डौलाने फडकत होता. लोकांना खात्री होती की जोपर्यंत दुर्गावतीच्या बाहूंमध्ये बळ आहे, तिच्या हातात तलवार आहे, तोपर्यंत गढा राज्याचे स्वातंत्र्य अबाधित आहे. राणीच्या सैन्यात सर्व जाती, वर्ग आणि संप्रदायाचे सैनिक होते. सैन्यात हत्ती, घोडे आणि पायदळ सैनिक होते. सैनिकांकडे बंदुका देखील होत्या, परंतु सामान्यतः तलवार, धनुष्यबाण आणि भाले हेच त्यांचे मुख्य शस्त्रास्त्र होते. सैन्यात तोफखाना नसल्याची सल तिला सतत डाचत होती. राणीवर श्रद्धा आणि विश्वास असलेले सैनिक गढा राज्याची सुरक्षा तन मन धनपूर्वक करीत होते. दानशूर राणी. विधवा झाल्यावर तिने आपले जीवन एका हिंदू स्त्रीप्रमाणे पवित्र आणि संयमित ठेवले होते. स्वभावाने धार्मिक असल्यामुळे जप तप, पूजापाठ आणि धार्मिक कथांचे श्रवण ती रोज करीत असे. मोगलांचे अत्याचार, स्त्रियांचा अपमान आणि बळजबरीने धर्मपरिवर्तनाच्या घटना ऐकून तिचे रक्त उसळून येत असे. निर्धन, अपंग, असहाय्य तसेच आजारी लोकांना ती सढळ हाताने दान देत असे. तिच्या काळातील एका शिलालेखावरून लक्षात येते की ती दररोज घोडे, हत्ती आणि सुवर्णमुद्रांचे दान करीत असे.
वल्लभ संप्रदायाचे गोसावी विठ्ठलनाथ जेव्हा पहिल्यांदा गढा येथे आले तेव्हा राणीने त्यांचे केवळ भव्य स्वागतच केले नाही तर त्यांची दीक्षा देखील घेतली. संप्रदायाशी संबंधित अनेक मंदिरे आणि मठ यांचे निर्माण केले आणि त्यांच्या व्यवस्थेसाठी गोसावीजींनी 108 गावे दानात दिली. संत चतुर्भुजदास यांचे जन्मस्थान पचगढा येथे राणीच्या काळात बांधण्यात आलेले मंदिर आजही विद्यमान आहे. राणीच्या भक्तिभावामुळे वृंदावनातील अनेक कृष्णभक्त संत तसेच विद्वान गढा येथे सदैव येत जात असत. अशा प्रकारे दुर्गावतीने आपली अद्वितीय क्षमता आणि बुद्धिकौशल्याचा वापर करून गढा राज्याची समृद्धी, वैभव आणि कीर्ती सतत वृद्धिंगत केली. कुशल प्रशासक. दुर्गावतीचे वर्णन करताना आईना ए अकबरीचे लेखक अबुल फजलने लिहिले आहे की दुर्गावतीच्या शासनकाळात गोंडवाना राज्य इतके संपन्न होते. प्रजा सुवर्णमुद्रांनी आणि हत्तींनी राज्याचा कर भरीत असे. राणी स्वतः घोड्यावर बसून दूरदूरपर्यंत जाऊन जनतेचे सुखदुःख जाणून घेत असे आणि ज्याला जे काही आवश्यक असेल त्याची पूर्तता त्वरित करीत असे. तिने आपल्या मधुर व्यवहार आणि कुशल राज्यव्यवस्थेने प्रजेचे मन जिंकले होते. जनतेच्या हितासाठी तिने विहिरी खोदल्या, तलाव निर्माण केले तसेच कालवे काढले. ती आपल्या सहकाऱ्यांची पुरेपूर काळजी घेत असे. तिने तिचे दिवाण आधारसिंह यांच्या नावाने आधारताल आणि लहानपणापासूनची दासी रामचेरीच्या नावावर चेरीताल तलाव बांधले. प्रिय हत्ती सरमनच्या नावावर हातीताल बांधून त्याची आठवण कायम केली. जबलपूरवासियांना हे तलाव आजही राणीची आठवण करून देतात. तिने आपल्या राज्याची स्वतंत्र मुद्रा सुरू केली. देवनागरी लिपीत छापलेल्या या मुद्रांवर राजचिन्ह म्हणून सिंहाच्या जवळ शिशु हत्तीचे चित्र अंकित असायचे. सामाजिक मूल्यांचे पोषण व्हावे म्हणून राणीने अनेक कामे केलीत. त्यासाठी तिने स्वतःचे उदाहरण प्रजेसमोर ठेवले. तिने पडदा पद्धतीचा स्वीकार केला नाही. विवाहासाठी जातीच्या बंधनाला कधी मानले नाही. एवढेच नाही तर पतीच्या मृत्यूनंतर ती सती देखील गेली नाही. लोकांना समजावून देवीला बळी, बालविवाह, सतीप्रथा, पडदा पद्धत आणि जातीवाद यासारख्या कुरीतींपासून समाजाला मुक्त केले. शेतकऱ्यांची स्थिती सुधारावी म्हणून त्यांच्यावरील शेतसारा समाप्त केला. गोंड लोक शेतीची कामे गायींद्वारा करीत असत. राणीने त्यासाठी बैलांची व्यवस्था केली आणि गायीला शेतीच्या कामाला जुंपण्यास बंदी घातली. राणीचा राज्यकारभार इतका चांगला होता की राज्याची प्रजा दलपती शहाच्या सुशासनाला देखील विसरून गेली. अशा रीतीने राणीने अनेक कामे केलीत. त्यामुळे भारतीय संस्कृतीला स्थिर होण्यास तसेच संस्कृतीच्या उत्थानासाठी महत्त्वपूर्ण मदत झाली.
या कामांमुळे राज्य सुदृढ झाले आणि प्रजेला सुख शांतीचा प्रत्यय येऊ लागला. या बदल्यात राणीला प्रजेकडून अपार स्नेह आणि पाठिंबा मिळाला. आपल्या प्रजावत्सल राणीला लोक दुर्गादेवीचा अवतार मानू लागले आणि राणीच्या व्यवहाराने या समजाला बळच मिळाले. गोंड राजवंशाच्या इतिहासात राणी दुर्गावतीचे जितकी कीर्ती मिळवली तितकी त्या वंशाच्या अन्य शासकाला मिळाली नाही. याच कारणामुळे या क्षेत्रातील जनता आज देखील राणीचे नाव अत्यंत आदराने घेत असते. लोककथा, लोकगीते यातून राणी दुर्गावतीचे उल्लेख आढळून येतात. दिल्लीचा शासक अकबर संपूर्ण उत्तर मध्य भारतात छळ, कपट, लूट, बलात्कार, अपहरण, अतिक्रमण इत्यादींद्वारा दडपशाहीचा वरवंटा फिरवीत होता. त्याच्या गिद्धदृष्टीतून गोंडवाना राज्य कसे काय सुटणार होते? दिल्लीचा शासक वारंवार हल्ले करीत होता, परंतु गढाची बहादूर सेना आणि जनता या प्रत्येक आक्रमणाला तोडीस तोड उत्तर देत होती. तारीखे अल्फी या ग्रंथात गढाची स्तुती करताना लिहिले आहे की गढा राज्य जंगल तसेच पहाडांनी वेढले आहे. हिंदुस्थानाचा कुठलाच शासक या राज्याला जिंकू शकला नव्हता. दुर्गावतीची संपूर्ण ताकद शत्रूंना घाबरवून टाकीत असे. धन्यवाद.